नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. बळीराजा मोफत वीज योजना लागू करण्यात आलेली असून या अंतर्गत शेतकऱ्यांच्या कृषी पंपांना शून्य वीज बिल मिळणार आहे. पुढील 5 वर्षे या योजनेचा फायदा शेतकऱ्यांना मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या कृषी पंपावरील वीज बिलांचा भार कमी होणार आहे आणि त्यांच्या आर्थिक दिवाळखोरीचा धोका टळणार आहे. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यात 1,30,175 कृषी पंपधारक आहेत, ज्यांना दर 3 महिन्याला 85 कोटी रुपयाचे वीज बिल दिले जाते. यामध्ये वीज वितरण कंपन्यांद्वारे वसुली मोहीम राबवली जात होती, पण या योजनेअंतर्गत एप्रिल 2024 पासून पुढील 5 वर्षापर्यंत शेतकऱ्यांना शून्य वीज बिल दिले जाणार आहे. मित्रांनो, योजना लागू झाल्यानंतर पहिल्या 6 महिन्यात 191 कोटी रुपयाचे वीज बिल सरकारने माफ केले आहेत. यामध्ये शेतकऱ्यांच्या थकीत वीज बिलांचा भरपाई सरकार करणार आहे. यामुळे शेतकऱ्यांची वीज बिलाची थकबाकी भरून काढली जाईल आणि त्यांना वीज कापली जाण्याचा धोका टळेल. शेतकऱ्यांना सिंचन करताना वीज दुरुस्तीच्या अडचणी दूर होऊन त्यांना आपला व्यवसाय अधिक सुलभ होईल. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.